नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेची बैठक संपन्न. वृक्षारोपण व नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडचे पत्र राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत यांच्या हस्ते देण्यात आले. जत इथं डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेची महत्त्वाची बैठक आज उत्साहात पार पडली. यावेळी वृक्षारोपणाचा उपक्रम राबवण्यात आला. तसेच संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड राज्याचे उपाध्यक्ष सतीश सावंत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. बैठकीच्या प्रारंभी पर्यावरण संवर्धनाच्या उद्देशानं वृक्षारोपण करण्यात आले. यानंतर झालेल्या बैठकीत संघटनेच्या विविध कामकाजाचा आढावा घेण्यात आला. पत्रकारांसमोरील आव्हाने, स्थानिक प्रश्नांवरील माध्यमांची भूमिका तसेच एकसंधपणे कार्य करण्यासाठी संघटनेच्या पुढील कार्ययोजनेबाबत सखोल चर्चा झाली. या बैठकीदरम्यान नव्या नूतन जिल्हाध्यक्ष म्हणून मनोहर पवार व तालुका अध्यक्ष म्हणून प्रकाश करगणीकर या पदाधिकाऱ्यांची निवड होऊन त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत यांनी नवीन पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करत पत्रकारितेतील जबाबदारीबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास जिल्हा व तालुका पातळीवरील अनेक पत्रकार उपस्थित होते. यावेळी संघटनेच्या वतीनं सामाजिक बांधिलकी जपत निष्पक्ष व निर्भीड पत्रकारिता करण्याचा निर्धार करण्यात आला. कार्यक्रमाचं आयोजन स्थानिक पदाधिकाऱ्यांनी केले होते. शेवटी उपस्थितांचा आभार मानून कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमास जिल्हाध्यक्ष मनोहर पवार, तालुका अध्यक्ष प्रकाश करगणीकर, जिल्हा कार्यकारिणीत नजीर चट्टर्गी, खजिनदारपदी भागवत काटकर, अमोल कुलकर्णी, विश्वास तळसंगी, प्रमोद मेटकरी, संपर्क प्रमुख विठ्ठल हेगडे, के अजित कुमार, महम्मद शेख, अजित संधी, गोविंद निकम, संतोष गुंडकी, तानाजी कदम, संपर्क प्रमुख संजय कोटगोंड, प्रभाकर गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान या कार्यक्रमानंतर सामाजिक कार्यकर्ते मोहन माने पाटील, डॉक्टर शफीक इनामदार, बंडू शेख यांच्यासह आदींनी मिळून नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास आभार प्रकाश करगणीकर यांनी मानले.
डिजिटल मीडिया संघटनेची बैठक या ठिकाणी संपन्न होत आहे. या बैठकीला खास करून उपस्थित असलेले डिजिटल मीडियाचे राज्य उपाध्यक्ष आदरणीय सतीशदादा सावंत, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय मनोहर पवार साहेब, ज्येष्ठ पत्रकार नजीरभाई चट्टर्गी, प्रकाश करगणीकर साहेब व उपस्थित सर्व पत्रकार बांधव. साहेब सावंत साहेब, मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो, जत ग्रामीण भागातील पत्रकारांची अवस्था वाईट आहे. या भागातील सर्व पत्रकारांना सोयी सुविधा मिळायला पाहिजे. आज आपण राज्य पातळीवर काम करत असताना जी आरोग्याच्या सुविधा असते ना, आपली वरपर्यंत ओळखी आहे. चिवटे साहेब असताना एखाद्या पत्रकारांच्या घरी काय कुठे कधी वाईट दुर्घटना घडली तर शासनामार्फत आपण ते मदत मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न केलं पाहिजे. ह्या आपल्या या संघटनेचा फायदा या ग्रामीण भागातील पत्रकारांना मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करावा, एवढंच मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडिया संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष श्री सावंत साहेब, मनोज चौधरी साहेब, करगणे साहेब हे कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाला एक नवीन दिशा द्यायचा ते प्रयत्न करत आहेत. नव्यानं बॉडीची घोषणा त्यांनी करणार आहेत. त्याच्यामध्ये जे कोण आपले सदस्य आहेत ते पदाधिकारी म्हणून याच्यामध्ये काम करणार आहेत, जेणेकरून संघटना वाढवून त्याचा प्रभाव राज्यावर पाडायचं काम हे आपण करायचं आहे. एवढं बोलून दोन शब्द सांगतो.
मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या सुरुवातीला अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना राजा मानेसाहेब संस्थापक अध्यक्ष आहेत आणि महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि दिल्लीला सुद्धा आपले अध्यक्ष आहेत, प्रदेश अध्यक्ष आणि कार्यकर्ते आहेत. चार राज्यामध्ये मोठ पंधरा हजार सहाशे सभासद आहेत आपल्या आज आज अखेर. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर राजा माने साहेबांच्या नेतृत्वाखाली काम चालू आहे संघटनेचं. आणि परवाच राज्य मान्यता शासनानं राजमान्यता अधिकृत डिजिटलला देऊन चंद्रकांत दादा पाटलांच्या हस्ते पुण्यामध्ये कार्यक्रमातच घोषित करून पत्रकारांचा राज्यातल्या सन्मान केला. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या नवीन पदाधिकाऱ्यांनी जोमानं काम करावं आणि काय अडीअडचणी असल्या तर थेट संपर्क साधा. काय कुठल्याही तुमच्या अडीअडचणी असल्या, दवाखान्याच्या असू द्या, आणि आपल्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीने प्रतिबिंब प्रतिष्ठान म्हणून आपण परवा पुण्यामध्ये सुरू केलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या पत्रकारांच्या मुला मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी प्रतिष्ठाननं घेतली.
बरोबर, पुण्यामध्ये कार्यक्रम झाला.
ज्या पत्रकारांच्या मुली मुला मुलींना ॲडमिशनला पैसे नसतील किंवा कुठला शा शाळेचा कुठला काय प्रॉब्लेम असेल किंवा काय ॲडमिशनचा प्रॉब्लेम असेल तर फॉर्म आपण ऑनलाईन फॉर्मही केले, ते फॉर्म भरून संघटनेकडे सादर करावे. त्यावरून लगेच निर्णय, तात्काळ निर्णय घेऊन रोजच्या रोज आपण हे करायचं. त्यासाठी दोन माणसाची नेमणूक केलेली आहे.
सतीश सावंत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. पहिल्यांदा मी त्यांचं जत तालुका पत्रकार संघाच्या वतीने स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमासाठी खास करून ज्येष्ठ पत्रकार माननीय नजीरभाई चट्टर्गी, माननीय प्रकाश करगणीकर साहेब व आता नाव कोणाची मी घेत नाही, सर्व ज्येष्ठ पत्रकार या ठिकाणी खास करून उपस्थित आहेत. या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. गेल्या सहा महिन्यापूर्वी आपण एक छोटेखानी कार्यक्रम घेऊन या संघटनेची या ठिकाणी स्थापना केली आणि संघटनेचं कामकाज आपण सुरू केलं होतं. परवा सुद्धा आपण संघटनेच्या माध्यमातून वृक्षारोपण कार्यक्रम घेतला. अतिशय भव्यदिव्य असा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतला. काही सामाजिक कार्यकर्ते पण उपस्थित होते. पत्रकार संघटनेचं जर सांगायचं झालं तर गेले तीस ते बत्तीस वर्षे आपण पत्रकार संघटनेच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये अनेक उपक्रम घेतलेले आहेत. पत्रकार संघटनेच्या वतीनं वेगवेगळे सत्काराचे कार्यक्रम घेतले, वेगवेगळे पुरस्कार दिले.
सावंत साहेब, कोरोनाच्या काळामध्ये आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं होतं. अनेक जे गरजू लोक आहेत, पूर्ण गाव बंद होतं, त्यावेळेला आम्ही छोटे छोटे किट करून प्रत्येकाच्या घरात जाऊन ते साहित्य आपण वाटलं होतं. जवळजवळ दीडशे ते दोनशे लोकांना फार उटगीपर्यंत आपण ते वाटप केलं होतं. आणि वेगवेगळे उपक्रम असतील, वेगवेगळे सामाजिक कार्य असतील, एखाद्या विद्यार्थ्याला जर शाळेमध्ये ॲडमिशन जरी मिळत नसेल तर पत्रकार संघटनेच्या वतीनं आम्ही ते ॲडमिशन मिळवून देण्याचं आपण काम केलेलं आहे. अगदी गरीब मुलांना आपण शाळेच्या बॅगा दिलेल्या आहेत, गरीब मुलांना आपण पुस्तक दिलेले आहेत, गरीब मुलांना आपण बूट दिलेले आहेत. इथून पुढे सुद्धा आपण सोळा तारखेला जी शाळा सुरू होणार आहे त्या दिवशी अनेक शाळेत जाऊन आपण पत्रकार संघटनेच्या वतीनं त्या विद्यार्थ्यांचं आपण त्या ठिकाणी स्वागत करणार आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा पत्रकार संघटनेचा एक सामाजिक बांधिलकी जपत आपण या तालुक्यामध्ये आपण काम करणार आहे. सावंतसाहेब, जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. दरवर्षी शंभर पन्नास ते साठ टँकर या तालुक्यामध्ये लागतात. पंधरा वर्षापूर्वी आपण माडग्याळ येथे भयानक दुष्काळ पडला होता आणि त्यावेळेला टँकर द्या म्हणून एवढ्या बातम्या दिल्या, पण टँकर काही प्रशासन दिलं नव्हतं. पण प्रकाश करगणीकर आम्ही त्या ठिकाणी पत्रकार संघटनेच्या वतीने एक वेगळं उपोषण घेतलं आपण दोन दिवस, आणि लगेच टँकर गावात आल्यानंतर मग आपण उपोषण त्या ठिकाणी थांबवलं होतं.
दोन हजार तीनला.
हा दोन हजार तीनला अशा पद्धतीने सुद्धा आपण कार्यक्रम या तालुक्यामध्ये घेतलेले आहेत. जत तालुक्याचा कायमस्वरूपी विकास व्हावा यासाठी इथली पत्रकार सगळे जागृत आहेत. पत्रकार संघटनेच्या माध्यमातून आवाज उठल्यानंतर आज म्हैसाळचा आपण बघतोय जवळजवळ तेरा चौदा गावामध्ये पाणी या ठिकाणी आलेलं आहे, अजूनही पासष्ट गावामध्ये पाणी आलेलं नाही. त्यासाठी सुद्धा पत्रकार संघटनेचा लढा एका ठिकाणी सुरू आहे. त्यानंतर दोन हजार साधारण चार पाच साली आम्ही जत तालुक्यातले तीन चार पत्रकार आम्ही राज्यपालला भेटायला गेलतो.
चार पाच राज्यपाला भेटायला गेलो.
त्यावेळेला प्रकाश करगणीकर साहेब होते, बाकीचे पण पत्रकार होते. आपण त्यावेळेला त्यांना गढूळ पाणी कशा पद्धतीने टँकरच्या माध्यमातून दिलं जात आहे ते बाटलीभर पाणी सुद्धा आपण राज्यपालाला त्या ठिकाणी आपण दाखवलं होतं. त्यानंतर काही आमच्या पत्रकारांनी कडबा सुद्धा आपण घेऊन गेलतो. जे अशुद्ध जे निकृष्ट दर्जाचा जो कडबा कडबा दिला जातो जनावरांना तो सुद्धा चारा छावणीच्या माध्यमातून दिला जाणारा कडबा आपण त्या राज्यपालांना दाखवला होता. अशा पद्धतीचं काम आपण या तालुक्यामध्ये केलेलं आहे. इथून पुढे सुद्धा डिजिटल पत्रकार संघटनेच्या वतीनं आपण वेगवेगळे उपक्रम या तालुक्यामध्ये राबवणार आहे. जे समाजामध्ये चांगलं कार्य करतात त्यांच्या पाठीशी ही पत्रकार संघटना कायमस्वरूपी राहते. जत तालुक्याचा विकास झाला पाहिजे, जत तालुक्याला जास्तीत जास्त पाणी आलं पाहिजे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये हा तालुका पुन्हा एकदा नंबर वन आला पाहिजे, यासाठी सुद्धा या पत्रकार संघटनेचं योगदान इथून पुढच्या काळामध्ये राहणार आहे.